नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. एक वेगळं टेक्निक किंवा तंत्र वापरून ही वीण विणलेली आहे. सुलट बाजूने याप्रमाणे दिसते, उलट बाजूने याप्रमाणे दिसते. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण दोन ओळींचीच आहे. ही वीण विणण्यासाठी तीनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिली ओळ ही उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. धागा आत घ्यायचा, ज्याप्रमाणे आपण उलट टाका विणतो त्याप्रमाणे विणायचा आहे. फक्त अटी मात्र याप्रमाणे घ्यायची. हा टाका काढायचा नाही, पुन्हा त्या टाक्यातून सुई घालायची, पुन्हा आणखीन एकदा तो टाका विणायचा आणि मग काढायचा. इथे पहा सुईवर दोन टाके होतील. याप्रमाणे प्रत्येक टाका विणायचा आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे प्रत्येक टाका विणायचा आहे. एका टाक्याचे दोन टाके होतील. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. याप्रमाणे पहिल्या टाक्यात सुई घालायची. हे पहा, टाका हा असा ओढला की हे दोन टाके सुटून येतील. याप्रमाणे सुई घालायची आणि हा टाका सोडवून घ्यायचा. याप्रमाणे एकूण तीन टाके सोडवून घेतले. हे पाठीमागचे जे दोन आहेत ते या पहिल्या टाक्यावरून याप्रमाणे घ्यायचे आणि हे दोन टाके पाठीमागून सुलट विणायचे. हेच रिपीट करायचं आहे शेवटपर्यंत, हेच विणायचं आहे. हे पहा, याप्रमाणे अटी सोडवून घ्यायची. त्यानंतर हे दोन टाके पहिल्या टाक्यावरून काढून घ्यायचे आणि हे दोन टाके पाठीमागून सुलट विणायचे.
शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. इथे कुठेही टाके कमी होत नाहीयेत अथवा वाढत नाहीयेत. याच दोन ओळी पुन्हा पुन्हा रिपीट केल्या की ही वीण तयार होते, ही डिझाईन तयार होते. अतिशय सुंदर अशी ही डिझाईन आहे, थोडीशी जाळीची आहे. ही वीण तुम्ही बाळाचे स्वेटर्स, लेडीज स्वेटर्स, जॅकेट्स, त्याचप्रमाणे शालसाठी, स्कार्फसाठी वापरू शकता. क्राफ्टसाठी सुद्धा तुम्हाला याचा उपयोग करता येईल. टवा वगैरे विणण्यासाठी वगैरे सुद्धा ही वीण छान दिसते. तर आशा आहे की ही डिझाईन सुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.